तुम्ही मला खूप जणी सांगता की डॉक्टर, मी कमी खाते, गोड अजिबात खात नाही आणि दररोज चालायला जाते, तरीही माझं वजन का बरं कमी होत नाही? आणि मग स्वतःलाच दोष देता, कदाचित माझ्यातच काहीतरी कमी आहे. पण आज मी तुम्हाला एक गोष्ट ठामपणे सांगते की PCOD मध्ये वजन कमी न होणं ही तुमची चूक नाही. तुमच्या शरीरामध्ये आतमध्ये काय चालू आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय सोप्या भाषेमध्ये समजून घेऊयात. म्हणजेच PCOD म्हणजे काय किंवा PCOD मुळे आपल्या शरीरामध्ये नेमकं वजन का बरं वाढतं, तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. नमस्कार, मी डॉक्टर हेमा, आयुर्वेद तज्ज्ञ, योगा कन्सल्टंट आणि गर्भसंस्कार कोच. आपणा सर्वांचं डॉक्टर हेमा या योग परिवारात मनापासून स्वागत. तर चला सुरुवात करूयात आपल्या आजच्या विषयाला. आता सर्वप्रथम PCOD म्हणजे काय हे आपण समजावून घेऊयात, कारण बऱ्याच जणी मला विचारतात की डॉक्टर, रिपोर्टमध्ये PCOD हा शब्द लिहिलेला आहे, पण PCOD म्हणजे काय हे आम्हाला नेमकं कोणी समजूनच सांगितलेलं नाही. तर PCOD म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिसीज. याचा अर्थ असा आहे की आपल्या अंडाशयामधून प्रत्येक महिन्याला एक अंड तयार होऊन बाहेर यायला हवं, ते नीट मॅच्युअर होत नाही, अर्धवट अवस्थेत आत साठून राहतं. त्यामुळे आपल्या अंडाशयावर लहान लहान अशा गाठीसारख्या रचना दिसतात, यालाच आपण PCOD असं म्हणतो. अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर PCOD म्हणजे आपल्या शरीरामधील बिघडलेला हार्मोनचा बॅलन्स. यामध्ये विशेषतः इन्सुलिन, अँड्रोजन म्हणजे मेल हार्मोन्स, हे हार्मोन्स जास्त प्रमाणामध्ये वाढतात आणि आपल्या शरीरामधील इस्ट्रोजन आणि प्रोजेस्ट्रॉन या हार्मोनचा रिदम इथे बिघडलेला असतो. त्यामुळे याचा थेट परिणाम आपली पाळी अनियमित होणे, अंड वेळेवर तयार न होणे, वजन वाढणे, पोटावर चरबी साठणे, तर अशा प्रकारे दिसून येतो. तर PCOD ही सिस्टची समस्या नसून ती एक हार्मोन रिलेटेड मेटाबॉलिक डिसऑर्डर आहे. म्हणजेच ही फक्त पाळीची नाही तर संपूर्ण शरीरामधील मेटाबॉलिझमशी संबंधित अशी समस्या आहे. म्हणूनच PCOD मध्ये फक्त औषध नाही तर आपलं डाएट, लाईफस्टाईल, स्ट्रेस मॅनेजमेंट, आपली झोप हे सगळं एकत्र बदलणं आवश्यक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की PCOD म्हणजे काहीतरी फार मोठा आजार आहे असं अजिबात नाही. पण हो, त्याकडे जर आपण दुर्लक्ष केलं तर ते पुढे मोठ्या समस्या निर्माण करू शकतं. त्यासाठी योग्य समज आणि योग्य सवयी असतील तर PCOD पूर्णपणे कंट्रोलमध्ये आणता येऊ शकतं. तर प्रश्न असा आहे की PCOD मध्ये आपलं वजन इतकं पटकन का बरं वाढतं? तर याची दोन कारणं आहेत. एक म्हणजे insulin resistance आणि दुसरं म्हणजे आपलं वाढलेला स्ट्रेस हार्मोन यांचा गोंधळ. तर यामधील पहिला तो म्हणजे insulin resistance म्हणजे नेमकं काय आहे, तर आपण हे थोडक्यात समजावून घेऊयात.
तर तुम्ही जे अन्न खाता त्यापासून तुमच्या शरीराला ऊर्जा मिळायला हवी, पण PCOD मध्ये इन्सुलिन नावाचं हार्मोन हे व्यवस्थित काम करत नाही. त्यामुळे ऊर्जा बनण्याच्या ऐवजी तोच अन्नाचा भाग आपल्या शरीरामध्ये चरबीच्या रूपाने साठवला जातो. विशेषतः पोट, कंबर, मांडी या भागामध्ये चरबी वाढण्याचं प्रमाण हे जास्त असतं. म्हणजे याचाच अर्थ आपण जरी कमी खाल्लं तरी आपलं शरीर हे फॅट बर्न मोडमध्ये जातच नाही. म्हणजे शरीरामधील जी काही चरबी आहे ती इथे जाळलीच जात नाही. आता आयुर्वेदाच्या भाषेमध्ये सांगायचं झालं तर PCOD मध्ये आपल्या शरीरामधील पचन अग्नी मंद होतो आणि कफ मेद वाढल्यामुळे आपलं शरीर हे जड होतं. मॉडर्न सायन्स यालाच इन्सुलिन रेझिस्टन्स असं म्हणते. म्हणजे शब्द वेगळे आहेत पण कारण मात्र एकच आहे. आता दुसरं महत्वाचं कारण ते म्हणजे स्ट्रेस हार्मोन. आजकाल बऱ्याच स्त्रिया या सतत स्ट्रेसमध्ये असतात. ऑफिस, घर, जबाबदाऱ्या, झोपेचा अभाव या सगळ्या स्ट्रेसमुळे आपल्या शरीरामधील कॉर्टिसोल नावाचं हार्मोन हे वाढायला लागतं आणि हे हार्मोन आपल्या शरीराला थेट सांगतं की फॅट साठवा, ही फॅट जाळू नका. आणि म्हणूनच PCOD मध्ये आपल्या पोटावर वाढलेली जी काही चरबी आहे, पोटावरचं वजन हे खूप हट्टी असतं. म्हणजे काही केला ह्या भागामधलं वजन कमी होत नाही. अनेक स्त्रिया वजन कमी करण्यासाठी नकळतपणे काही चुका करतात. त्यातली पहिली चूक म्हणजे जास्त कार्डिओ. म्हणजे मी खूप जास्त कार्डिओ वर्कआउट केलं तर माझं वजन हे पटकन कमी होईल. तर यामुळे बऱ्याच महिला हा कार्डिओ करताना आपल्या शरीराला आणखी स्ट्रेसमध्ये टाकतात. त्यामुळे शरीराचा स्ट्रेस वाढल्यामुळे आपलं वजन हे उलट वाढू शकतं. आता नंबर दोनची चूक म्हणजे उपाशी पोटी चहा किंवा कॉफी घेणं. तर यामुळे आपल्या शरीरामधील इन्सुलिनचा इम्बॅलन्स वाढतो आणि याचा परिणाम म्हणून थेट आपलं वजन वाढतं. आता तिसरी चूक म्हणजे अचानक फास्टिंग करणे. म्हणजे कधी कधी चोवीस तास उपाशी राहणे किंवा इंटरमिटंट फास्टिंग करणे. तर यासारख्या गोष्टी वजन कमी करण्यासाठी बऱ्याच महिलांकडनं केल्या जातात, पण सगळ्यांसाठी इंटरमिटंट फास्टिंग हे योग्य नसतं, विशेषतः PCOD मध्ये. म्हणूनच स्वतःला दोष देऊ नका, आपली काही गोष्टी करण्याची ही पद्धत चुकीची असू शकते. आता सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे PCOD मध्ये आपलं वजन हे नियंत्रणामध्ये आणता येतं, पण तेही योग्य मार्गाने. त्यातला सगळ्यात पहिला उपाय म्हणजे PCOD साठी आपल्या शरीराला फाईट मोडमध्ये न टाकता बॅलन्स मोडमध्ये आणणारे योग इथे उपयुक्त ठरतात. म्हणजे उदाहरणार्थ सूर्यनमस्कार, काही विशिष्ट प्रकारची योगासनं इथे आपली मदत करू शकतात. तर PCOD मध्ये कोणत्या प्रकारची योगासनं करायची या विषयावर देखील मी आपल्याला पुढच्या भागामध्ये नक्कीच मार्गदर्शन करणार आहे.
आता दुसरा उपाय म्हणजे आपल्या जेवणाची वेळ. आपण नेमकं काय खातो यापेक्षा आपण कधी खातो हे देखील महत्वाचं आहे. वेळेवर केलेलं जेवण हे आपलं इन्सुलिन कंट्रोलमध्ये आणण्यासाठी अतिशय उपयुक्त ठरतं. तर PCOD मध्ये नेमकं कोणत्या प्रकारचा आहार घ्यायला हवा हे जाणून घ्यायला आपण उत्सुक असाल तर आपण मला कमेंटमध्ये येस म्हणून टाईप करू शकता. मला नक्कीच आपल्यासोबत यावर विस्तृतपणे माहिती शेअर करायला आवडेल. नंबर तीनचा उपाय म्हणजे योग्य प्रकारे केलेल्या श्वसनक्रिया. तर पाच मिनिटं योग्य प्रकारे केलेली श्वसनक्रिया ही आपल्या शरीरामधील कॉर्टिसॉल कमी करते आणि याचा परिणाम म्हणून आपल्या शरीराची वेट लॉस प्रोसेस सुरू होते. तर यासाठी आपण दीर्घ श्वसन, अनुलोम विलोम, भ्रामरी प्राणायाम तर यासारखे प्राणायाम केले तर निश्चितच आपल्याला PCOD मध्ये फायदा होणार आहे. हे प्राणायाम कसे करायचे हे जर आपल्याला माहिती करून घ्यायचं असेल तर ह्या प्राणायामावर मी विस्तृत स्वरूपात व्हिडिओ बनवलेला आहे. याची लिंक देखील मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर आपण अवश्य हे प्राणायाम हे व्हिडिओ बघून शिकून घ्यावेत आणि त्या पद्धतीने ते करावेत. तर सगळ्यात शेवटी की मी इथे एक केवळ डॉक्टर म्हणून नाही तर एक स्त्री म्हणून आपल्याला सांगते, PCOD ही आपल्या आयुष्यभराची शिक्षा नाही. तुमचं शरीर हे तुमचं शत्रू नाही, फक्त त्याला आपल्याला व्यवस्थित समजून घ्यायला हवं. तर PCOD मध्ये नेमके कोणत्या प्रकारचे प्राणायाम करायचे, कोणत्या प्रकारचे योगासनं करायचे, तसेच PCOD मध्ये कोणत्या प्रकारचा आहार घेणं गरजेचं आहे, तर या सगळ्या विषयावर विस्तृतपणे मी माहिती आपल्याला येणाऱ्या काही व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर PCOD मध्ये कोणत्या प्रकारचे योगासनं करायचे किंवा PCOD मध्ये कोणत्या प्रकारचा आहार घ्यायचा या सगळ्या बद्दलची माहिती जाणून घ्यायला आपण जर उत्सुक असाल तर मला नक्कीच कमेंटमध्ये आपण ते लिहून कळवावं. जर आपल्याला PCOD असेल आणि आपल्याला PCOD म्हणजे नेमकं काय ह्या गोष्टी सम-, लक्षात आल्या असतील तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मैत्रिणींना देखील की PCOD म्हणजे नेमकं काय आहे हे समजून घेण्यासाठी मदत करायची असेल तर हा व्हिडिओ आपण त्यांच्यापर्यंत शेअर देखील करू शकता. आणि हो, आपण अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तसेच आपल्याला PCOD या विषयावर आणखीन काही शंका असतील तर मला त्या कमेंट करून नक्कीच विचारा, किंवा आपण PCOD या त्रासामधून जात असाल तर कमेंटमध्ये PCOD असं लिहून पाठवलं तरी चालणार आहे. तर आपण आपला अमूल्य वेळ देऊन हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून खूप खूप आभार. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि आरोग्यपूर्ण व्हिडिओ सोबत. तोपर्यंत PCOD म्हणजे नेमकं काय आहे हे समजून घेऊन आपल्या शरीराला समजून घ्या आणि त्या उपायांचा आपल्या शरीराला चांगलं ठेवण्यासाठी अवलंब करा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.